नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. महिन्याच्या 1 तारखेला आलेला पगार 30 तारखेपर्यंत का पुरत नाही याचं उत्तर तुमच्या उत्पन्नात नाही तर तुमच्या बँकिंग रचनेमध्ये आहे. जोपर्यंत तुमचं उत्पन्न आणि खर्च एकाच ठिकाणी आहेत तोपर्यंत श्रीमंत होणे अशक्य आहे. आज आपण डिकोड करणार आहोत एक अशी आर्थिक रचना ज्यामुळे तुमची बचत, गुंतवणूक, खर्चाचे निर्णय पूर्णपणे ऑटोमेट होतील. यालाच म्हणतात 6 बँक खात्याची प्रणाली. मित्रांनो, ही एक केवळ पद्धत नसून श्रीमंत लोकांचे संपत्ती निर्माण करण्याची एक आर्थिक सवय आहे. चला शिकूया तुमच्या पगाराचं योग्य वर्गीकरण करून मेंटल बाउंड्रीज आखून एक शाश्वत आणि श्रीमंत आर्थिक भविष्य कसं घडवायचं. मित्रांनो, वर्तनाच्या अर्थशास्त्रामध्ये मेंटल अकाउंटिंगला खूप जास्त महत्त्व देण्यात आलं आहे. पैसा वेगवेगळ्या बास्केटमध्ये जर विभागला तर तो खर्च करताना मेंदूचे देखील ऑटोमॅटिक कंट्रोल राहते. पण मित्रांनो, तुम्ही जर पारंपरिक बजेटिंगमध्ये जर विचार केला तर ही सिस्टम पूर्णपणे फेल जाते. पण मित्रांनो, 6 अकाउंटिंग सिस्टममध्ये मात्र ही सिस्टम जबरदस्त काम करते. बऱ्याचदा आपल्याला आर्थिक सल्ला देणारे वेगवेगळे यूट्यूबर असतील, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, ते काय सांगतात, खर्च कमी करा, चहा कॉफी बंद करा, प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवा. काही महाभाग तर असे आहेत की सांगतात 10 रुपयाचा वडापाव खाणं बंद करा, 10 रुपयाची जर SIP daily बेसिसवर केली तर 25 वर्षानंतर, 20 वर्षानंतर इतके पैसे तयार होतील. पण प्रामाणिकपणे सांगतो, हे किती दिवस टिकतं? हे बजेटिंग अनेकदा अपयशी ठरतं आणि 6 अकाउंटिंग सिस्टम का यशस्वी होते याची कारणं पहिल्यांदा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा आहे इच्छाशक्तीची समस्या. पारंपरिक बजेटिंग जे आहेत ना पूर्णपणे तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून असतं आणि तिथंच तर खरी गडबड होते. आता पहिला मुद्दा जर बघायचा झाला तर इच्छाशक्ती ही बॅटरीसारखी असते. सकाळी आपली इच्छाशक्ती फुल पॉवरफुल असते, पण दिवसाचा काम, निर्णय घेण्याची जबाबदारी यामुळे ती सगळी दिवसाच्या शेवटी काय होते, संपून जाते. आणि महिन्याच्या सुरुवातीला आपण काटकसर करतो, पण 20 तारखेपर्यंत इच्छाशक्ती संपलेली असते आणि आपण थकव्यामुळे जास्त खर्च काय करतो, करून बसतो. सायकोलॉजीमध्ये यावर युगो डिप्लेशनमध्ये खूप मोठी चर्चा आहे, रिफ्लेक्शन आहे. काही ठिकाणी एफर्ट्स कमी होतात, पण प्रॅक्टिकली जर बघायचं झालं तर सत्य एकच आहे, थकल्यानंतर आपले इम्पल्सिव्ह निर्णय वाढतात, म्हणून ही सिस्टम लागते. आता मित्रांनो, आपल्याला अजून एक मुद्दा या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. साधं बजेटिंग जे असतं ना ते काय करतं नेमकं, म्हणजे पैसा खर्च झाल्यानंतर तुम्ही आपोआप ॲपमध्ये नोंद करता, अरे रे रे 5000 रुपये हॉटेलमध्ये गेले, तोपर्यंत उशीर झालेला असतो, पैसा खिशातून गेलेला असतो. तुम्ही फक्त पश्चाताप करू शकता, बदल करू शकत नाही. म्हणजेच अपघात झाल्यानंतर हेल्मेट घालून काय फायदा आहे का? नाही, त्याच्या अगोदर प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा असा येतो की पारंपरिक बजेटिंगमध्ये जेव्हा तुम्ही प्रत्येक लहान लहान खर्चाचा अगदी 10 रुपयाचा वडापाव सुद्धा जर खायचा घेतला खायचं म्हटलं तरी बजेट बघावं लागतं, तेव्हा तुम्हाला अपराधी वाटू लागतं, मी हे का खाल्ले, मी पैसे वाचवायला हवे होते. यामुळं ॲटोमॅटिक काय होतं, आर्थिक तणाव येतो आणि मूळ समस्या जी आहे उत्पन्न आणि गुंतवणूक याकडे आपण ॲटोमॅटिक काय करतो, दुर्लक्ष करतो. मग पैशासंदर्भाची अपराधीपणाची जर भावना असेल तर या ठिकाणी मित्रांनो दोन गोष्टी होतात, हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. ओव्हर कंट्रोल किंवा ओव्हर स्पेंडिंग हे दोन्ही एका दृष्टीने चुकीचं आहे. पण मित्रांनो आपल्या मेंदूला बंधन बिलकुल आवडत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता मी महिन्याला फक्त 5,000 रुपयेवर घर चालवणार, तेव्हा हे कृत्रिम बंधन वाटायला लागतं आणि मानवी मेंदू अशा अवास्तव बंधनाच्या विरोधात बंड करतो आणि परिणाम तुमच्या रागाच्या भरात बजेट मोडून जातं आणि अनावश्यक खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. पण मित्रांनो सिस्टम काय सांगते आपल्याला, ज्यावेळेला तुम्ही 6 अकाउंटिंग मेथड वापराल ना त्यावेळेला ती तुमच्या इच्छाशक्तीवर नाही चालणार, तर ती तुमच्या सिस्टमवरून चालणार. आता हे कशा पद्धतीनं चालेल, तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला प्रोॲक्टिव्हली काम करायचं आहे, म्हणजे सक्रिय नियोजन करायचं आहे. आता इथं खर्च झाल्यानंतर रडत बसायची गरज नाही. पगार खात्यात जमा झाल्याच्या त्याच दिवशी तुम्ही तो खर्च करण्याचा विचार करण्याआधी तो पैसा आपोआप 6 वेगवेगळ्या अकाउंटमध्ये आपल्याला वळवायचा आहे. जसं की लसीकरणासारखं आहे, रोग येण्या अगोदर आपण प्रतिबंध करतो, सेम खर्च येण्या अगोदर त्याचा आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. बिहेवियरल संदर्भात जे संशोधन आहे त्यामध्ये ॲटोमेशन आणि डिफॉल्ट जे आहे ना हे सेव्हिंग वाढवण्यासाठी सर्व शक्तिशाली टूल मानण्यात आले. आणि लोक काय करतात, बऱ्याच वेळेला फक्त डिफॉल्टवर येऊन टेकतात. आता मित्रांनो बघा, प्रत्येक खात्याचं एक काम असणार, जसं की गुंतवणूक खात्याचं काम फक्त भविष्यासाठी असणार, प्ले खातं फक्त मजा करण्यासाठी असणार. तुम्हाला विचार करावा लागणार नाही की ही मी पैसे का वापरू, कशासाठी वापरू, कारण त्या खात्याचा उद्देशच मुळात काय आहे, त्या गोष्टीसाठी पैसा वापरणं. आणि ह्या सिस्टममध्ये अजून एक बेनिफिट काय होतो, तर खर्च करण्याची मर्यादा स्पष्ट होते. तुम्हाला बजेट पाठ करायची गरज नाही. जर तुमचा खर्च त्या खात्यामध्ये 10,000 रुपये शिल्लक असतील तर तेवढे तुमचं बजेट आहे, तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत पैसे संपत नाहीत तोपर्यंत पैसे काय करू शकता, त्या ठिकाणी खर्च करू शकता आणि तोपर्यंत तुम्ही सुरक्षित देखील राहता. आणि ह्या बजेटिंग मेथडमुळे काय होतं माहिती आहे का, तर बिनधास्त खर्चाची सवय लागते. ही सर्वात मोठी खासियत आहे. जेव्हा तुम्ही 10% रक्कम मजेसाठी बाजूला काढून ठेवता तेव्हा ते पैसे उडत असताना, खर्च होत असताना तुम्हाला कधीही अपराधीपणाची भावना येत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे माझी गुंतवणूक झाली आहे, माझा घर खर्च बाजूला काढून ठेवला आहे, तेव्हा हे पैसे आता माझे आहेत, त्यामुळे मी कसेही पैसे काय करणार, खर्च करणार. आणि तुमचे पैसे आपोआप गुंतवणुकीत आणि बचतीमध्ये जात असल्यामुळे तुम्हाला दर महिन्याला शिस्त लावायची गरज पडत नाही. तुम्ही झोपेत असताना देखील तुमची संपत्ती कंपाऊंडिंग पद्धतीने काय होत असते, वाढत असते. आता मी मित्रांनो तुम्हाला एक डेमो सांगतो, काही सेकंद लागतील फक्त. समजा तुमचा पगार 50,000 रुपये आहे, तर त्यातलं 55% अमाऊंट म्हणजे साधारणतः 27,000 अमाऊंट काय करा, नेसेसिटीसाठी, गरजेसाठी बाजूला काढून ठेवा एका अकाउंटमध्ये.
10% म्हणजे 5,000 रुपये तुम्ही लॉंग टर्म सेव्हिंगसाठी बाजूला काढून ठेवा. 10% म्हणजे फायनान्शियल फ्रीडमसाठी बाजूला काढून ठेवा. 10% एज्युकेशनसाठी बाजूला काढून ठेवा. 5% तुम्ही गिव्हिंग म्हणजे देण्यासाठी पैसे काढून ठेवा आणि 10% अमाऊंट जबरदस्त एन्जॉय करण्यासाठी बाजूला काढून ठेवा. आता लक्षात आलं असेल, बजेट लक्षात ठेवायची गरज आहे का? नाही. फक्त खात्यात शिल्लक किती आहे बघायचं आणि त्यानुसार पैसा धूमधडाक्यात खर्च करायचा. आता मित्रांनो, मी तुम्हाला एक बाय एक स्टेप बाय स्टेप काय करतो, हे 6 अकाउंट काय असतात नेमके, त्या 6 अकाउंटचं नेमकं काय काम आहे आणि ह्या 6 अकाउंटिंग मेथडचा जर वापर तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये केला तर कशा पद्धतीनं तुम्ही देखील टॉप 1% लोकांमध्ये येऊ शकता किंवा तुम्ही देखील स्वतःला कशा पद्धतीनं फायनान्शियल चेंज करू शकता हे सांगतो. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, SIP सुरू करायची असेल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, त्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही अकाउंट ओपन केलं नसेल तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, त्यावरती कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. आता मित्रांनो, आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, पहिल्यांदा वेगवेगळे अकाउंट समजून घ्यायचे आहेत. त्यातलं पहिलं अकाउंट आहे अत्यावश्यक अकाउंट, ज्याला नेसेसिटी अकाउंट असं देखील म्हटलं जातं. 55% अमाऊंट यासाठी आपल्याला वापरायचे, म्हणजे एकूण तुमचा जो पगार आहे ना त्यातला 55% पैसा कुठे गेला पाहिजे, फक्त ह्या एका अकाउंटमध्ये गेला पाहिजे. आता ह्याचा उद्देश काय आहे, तर आवश्यक ज्या गोष्टी तुम्हाला टाळता येऊ शकत नाहीत आणि राहणीमानाचा दर्जा जर तुम्हाला टिकवून ठेवायचा असेल तर हा पैसा काय करावा लागणार आहे, तुम्हाला खर्च करावा लागणार आहे. यामध्ये घराचं भाडं असेल, घराचा EMI असेल, वीज, पाणी, इंटरनेटचं बिल असेल, किराणा असेल, आवश्यक अन्न असेल, इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स, वाहनाचा इन्शुरन्स, घराचा इन्शुरन्स, त्याचबरोबर क्रेडिट कार्डचे हप्ते असतील किंवा दररोज प्रवासासाठी लागणारा खर्च असेल किंवा टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर त्याच्या इंधनाचा खर्च असेल, फोनचं बिल असेल किंवा अन्य काही मंथली सबस्क्रिप्शन, यासाठी तुम्हाला 55% अमाऊंट या अकाउंटमध्ये काय करायचे, लॉक करायचे. आता ह्याचा नियम खूप सिंपल आहे मित्रांनो, एकदा वाटप केलं तुम्ही का हा निधी नमूद केलेल्या उद्देशासाठीच वापर झाला पाहिजे. हा खर्च मित्रांनो तुमचा काय होणार आहे तर स्टँडिंग ऑर्डर प्रमाणे आपोआप भागवला जाणार आहे आणि कालांतराने ही टक्केवारी तुम्ही कमी केली तरी देखील चालू शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सध्या 20,000 भाडं भरत आहात, स्वतःचं घर आणि EMI प्रभावीपणे कमी करण्याचं नियोजन देखील तुम्ही करू शकता. जर तुमचा मासिक पगार 1 लाख असेल तर अत्यावश्यक गरजांसाठी तुम्ही 55% अमाऊंट काय करू शकता, या खात्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे हे खातं तुमच्या घराचं इंजिन आहे, इथं डिसिप्लिन म्हणजे स्ट्रेस फ्री महिना पूर्णपणे जातो. आता मित्रांनो, 2 नंबरचं जे अकाउंट आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे, खर्चासाठी दीर्घकालीन बचत. आता भविष्यातील मोठे खरेदी आणि जीवनातील घटनांसाठी निधी बाजूला काढून ठेवावा लागतो. यामध्ये काय राहतं तर साधारणतः कार खरेदी करणं असेल, एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी करणं असेल, त्यासाठी डाऊन पेमेंटची तरतूद करणं असेल, आंतरराष्ट्रीय सहलीला जाणं असेल किंवा प्रवासासाठी जाणं असेल, लग्नाचा खर्च करणं असेल, घराचं रिन्युव्हेशन करणं असेल किंवा फर्निचरसाठी पैसा खर्च करणं असेल, इन्शुरन्समध्ये समाविष्ट नसलेल्या वैद्यकीय आणीबाणीसाठी पैशाची तरतूद करणं असेल किंवा वर्षामध्ये दिवाळी असेल, दसरा असेल, पाडवा असेल किंवा अजून कुठले महत्त्वाचे सण असतील, या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागतील, पैसे खर्च करावे लागतील, त्याचं नियोजन असेल, यासाठी हे अकाउंट काय करायचं आहे तुम्हाला वापरायचं. मित्रांनो, एक नियम खूप महत्त्वाचा, इथं तुमचा निधी जो आहे ना त्या उद्देशासाठीच काय होणार आहे, जमा होत जाणार आणि त्याच्यावरती सर्वात महत्त्वाचं पॉवर ऑफ कंपाऊंडिंगनं इंटरेस्ट रेट देखील मिळणार आहे. आता हे फक्त नियोजित आणि मोठ्या खरेदीसाठीच वापरायचं आहे. आधीमध्ये पैशाची गरज पडली तर या अकाउंटमधले पैसे कधीही वापरायचे नाहीत. आणि त्याचबरोबर प्रत्येक वेळेला तुमची ह्या अकाउंटचं ऑडिट देखील केलं पाहिजे, तिथल्या खर्चाचा आढावा देखील घेणं गरजेचं आहे. जर तुमचा मासिक पगार 1 लाख असेल तर तुम्ही बचतीसाठी 10% अमाऊंट वापरताय तर साधारणतः 10% अमाऊंट काय असेल त्या ठिकाणी गोळा झालेले असेल. आणि समजा तुम्हाला पुढल्या 4 वर्षामध्ये ही अमाऊंट गोळा करायची असेल तर प्रत्येक वर्षी येणारा पैसा काय करू शकता, 10-10, 10-10% यामध्ये टाका. म्हणजे आपोआप काय होईल, मोठे खर्च अचानक तुमच्या समोर येणार नाहीत, कारण तुम्ही अगोदरच पासून काय करताय त्या संदर्भाचा प्लॅन करताय. आता 3 नंबरचा अकाउंट आहे फायनान्शियल फ्रीडम अकाउंट 10%. या अकाउंटचा उद्देश काय माहिती आहे का, पॅसिव्ह इन्कम निर्माण करणाऱ्या गुंतवणुकीद्वारे संपत्ती निर्माण करणं, जसं की म्युच्युअल फंड असेल, SIP असेल, शेअर बाजारातील गुंतवणूक असेल, FDs असतील, कॉर्पोरेट बॉन्ड्स असतील, रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट असतील, या ठिकाणी काय करू शकता, ही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. यात जमा केलेला पैसा कधीही काढला जात नाही. हे मित्रांनो खूप पवित्र अकाउंट आहे, हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. जर हा तुम्ही नियम मोडला तर तुमचं फ्युचर जे आहे ना ते तुम्हाला माफ करणार नाही. इथं हात न लावण्याचं हे खातं आहे. पैसा 10 वर्षापेक्षा जास्त वेळ गुंतवून ठेवायचा आहे. मार्केट जरी कोसळलं तरी तुम्हाला ते होल्ड करायचं आहे, मार्केटमध्ये मंदी आली तरी देखील होल्ड करायचं आहे, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहायचं आहे. ह्याचा उद्देश एकच असला पाहिजे, आर्थिक स्वातंत्र्यासाठी पॅसिव्ह इन्कमचा प्रवाह तयार करणं आणि गुंतवणुकीचा या ठिकाणी देखील वार्षिक आढावा घेणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला भीती वाटेल त्यावेळेला कधीही यातली इन्व्हेस्टमेंट सेल आउट करायची नाही. आता दीर्घकालीन संपत्ती जर निर्माण करायची झाली, तुम्ही 10,000ची मंथली SIP सुरू केली, 12% जरी रिटर्न मिळाले तुम्हाला 20 वर्षामध्ये तर जवळपास 1 कोटीचा फंड तयार होतो. आणि तुम्ही जर नशीबवान असाल, तुम्ही मार्केटला जर बीट केला आणि 15% जर ॲन्युअल रिटर्न मिळाले तर 1.5 कोटीच्या पुढे ॲटोमॅटिक तुमचा फंड जातो. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं टॉप 1% लोक हे वापरतात त्यांची संपत्ती म्हणून तर कंपाऊंडेड होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा पैशासाठी वेळ विकणे, नोकरी आणि पैसा तुमच्यासाठी काम करणे यातील हा फरक आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. टॉप 1% लोक जे आहेत ना ते या पद्धतीनं पैशाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग मध्ये कन्व्हर्ट करतात.
आणि हा पैशासाठी वेळ विकणे म्हणजेच नोकरी आणि पैसा तुमच्यासाठी काम करणे म्हणजे गुंतवणूक, हा यातला फरक आहे. आता मित्रांनो, चौथं अकाउंट आहे शिक्षणाचं अकाउंट, 10%. मित्रांनो, मला सांगा, तुमचं पर्सनल डेव्हलपमेंट आणि स्किल डेव्हलपमेंटवर गुंतवणूक होणं गरजेचं आहे. यामध्ये काय होतं तर मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रमाणपत्र कोर्सेस करा, ज्यामुळं तुमचं स्किल वाढेल, तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट होईल. वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं खरेदी करा, ऑडिओ बुक्स खरेदी करा, वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सेस जे आहेत ना ते जॉईन करा, वेगवेगळ्या चर्चासत्रांमध्ये सहभागी व्हा, वेगवेगळे उद्योजकता विकासाचे कार्यक्रम होतात तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथं जाऊन पार्टिसिपेट व्हा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही सॉफ्टवेअर शिकता येत असतील तर ते डिजिटल सॉफ्टवेअर शिकण्यावरती फोकस करा. आता यामुळे मित्रांनो काय होणार आहे माहिती आहे का, यामध्ये फक्त तुम्हाला जो पैसा आहे हा शिकण्यासाठीच खर्च करायचा आहे, कारण स्वतःवर केलेली गुंतवणूक ही सर्वात मोठी असते आणि ज्यावेळेला स्वतःवर इन्व्हेस्टमेंट करताना त्याचे रिटर्न तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत मिळत राहतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही मला वाटतं की कंपल्सरी प्रत्येकानं हे अकाउंट उभा करणं गरजेचं आहे आणि या अकाउंटमध्ये पैसा टाकणं गरजेचं आहे आणि तो पैसा वेगवेगळे कोर्सेस खरेदी करण्यासाठी वापरणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता 5 नंबरचं अकाउंट जे आहे ना ते गिव्हिंग अकाउंट म्हणजे दान आणि देणगी अकाउंट. मित्रांनो धर्मादाय योगदान आणि इतरांना मदत करणं हा याचा उद्देश असला पाहिजे. तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या कारणांसाठी तुम्ही देणग्या द्या, गरजू कुटुंबातील सदस्यांना मदत करा, धार्मिक संस्था किंवा मंदिरामध्ये योगदान दिलं तरी चालेल, किंवा तुमचे मित्र नातेवाईक यांना आणीबाणीच्या काळात आधार द्या, समाजसेवा किंवा स्वयंसेवेनं काही कामं करू शकता. इथं मित्रांनो कोणताही निर्णय आवेगाने घ्यायचा नाही, जे काय करायचं ना हेतुपूर्वक करायचं आहे आणि हे काम करत असताना तुमच्या मूल्यांमध्ये कुठेही तडजोड होता कामा नये आणि नुसती मदतच करायची नाही, मदत केल्यानंतर नेमका तो पैसा कुठं जातोय हे पण तुम्हाला बघता आलं पाहिजे. आणि मित्रांनो हे खाते तुम्हाला वैयक्तिक संपत्तीपेक्षा खूप मोठ्या गोष्टींना काय करू शकतं, जोडू शकतं आणि तुम्हाला एक प्रकारचं समाधान देखील मिळू शकतं. मित्रांनो सहावं अकाउंट माझं आवडतं अकाउंट आहे एन्जॉयमेंट अकाउंट. मित्रांनो मनोरंजन असेल, क्वालिटी ऑफ लाईफ असेल, यासाठी अपराधीपणाच्या भावनेशिवाय खर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. एखादा खूप चांगला चित्रपट आलाय जसं की धुरंधर सारखा, किंवा एखादा खूप मोठा कॉन्सर्ट आहे त्या ठिकाणी जावं वाटतंय तर तुम्ही बिनधास्तपणे गेलं पाहिजे, तिथं पैसा खर्च केला पाहिजे. टॉपचं हॉटेल कुठलं आहे त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलं पाहिजे, तिथल्या मेजवानीचा आस्वाद घेतला पाहिजे, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड गॅजेट्स यासाठी तुम्ही पैसा खर्च केला पाहिजे, कारण 10% पैसा हा डेफिनेटली या ठिकाणी खर्चच झाला पाहिजे. त्याचबरोबर दिवाळीच्या सुट्ट्या, उन्हाळी सुट्ट्या असतील तर त्यावेळेला मुलांना घेऊन तुम्ही सहलीला गेलं पाहिजे, कारण का मित्रांनो तुमचं कुटुंब, तुमची मुलं हे तुमच्यासाठी सर्वात मोठं असेट असतं. त्यांचे छंद, तुमचे छंद याचं मनोरंजनासाठी हा तुम्ही पैसा खर्च केला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पुस्तक खरेदी करण्यासाठी देखील या ठिकाणी पैसा खर्च करू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी एक नियम आहे, खूप महत्त्वाचा आहे आपल्याला एन्जॉयमेंट अकाउंटच्या संदर्भात. हे आणीबाणीचे पैसे नाहीत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा खरोखर ऐच्छिक खर्च आहे. एकदा वाटप केल्यानंतर अपराधीपणाशिवाय हा पैसा खर्चच करायचा आहे. 5 सेपरेट हेड तयार करायचे. ह्या प्रत्येक अकाउंटला तुम्हाला जे हवं ते नाव द्यायचं आहे. मग काय होईल हो, या ठिकाणी ॲटो ट्रान्सफरची सिस्टम लावून ठेवायचे. नेसेसिटी अकाउंटला ॲटोमॅटिक पैसे गेले पाहिजे, फ्रीडम अकाउंटला ॲटोमॅटिक पैसे गेले पाहिजे, लॉंग टर्म सेव्हिंग अकाउंटला ॲटोमॅटिक पैसे गेले पाहिजे, एज्युकेशन अकाउंटला ॲटोमॅटिक पैसे गेले पाहिजे आणि गिव्हिंग आणि एन्जॉयमेंटचं जे अकाउंट आहे त्यामध्ये देखील ॲटोमॅटिक पैसे ट्रान्सफर झाले पाहिजे. मित्रांनो बघा, आता या ठिकाणी अजून एक गोष्ट वापरू शकता. आज सगळा गुगल पे, फोनपे, भीम ॲपचा जमाना आहे. या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, UPI ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून त्याचं सेपरेशन करू शकता. नेसेसिटी असेल तर वेगळं टॅग वापरा, मजेसाठी पैसा वापरणार असाल तर त्यासाठी वेगळा टॅग वापरा. यामुळं तुमचा खर्च काय होईल त्या ठिकाणी ॲटोमॅटिक कंट्रोल होईल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता काही जण म्हणतील, सर माझं फिक्स्ड खर्च आहे, 55% तर माझं भागणार नाहीये. चालेल, काही अडचण नाही मित्रांनो. पहिलं 2-3 महिने तुम्ही प्रॅक्टिस करा, रियालिटी काय आहे तुम्हाला समजेल. पहिल्यांदा 2-3 महिन्यासाठी तुम्ही 60-70% अमाऊंट ही फिक्स्ड गोष्टीसाठी खर्च करा. फ्रीडम अकाउंटला फक्त 5 ते 10 ठेवा, जास्तीची गरज पण नाही. एन्जॉयमेंटसाठी 10च्या ठिकाणी 5% करा, बाकीच्या गोष्टी थोड्या दिवस ॲडजस्ट करा. पण मित्रांनो काय जरी झालं ना तर यातलं एक अकाउंट हे कायम सुरूच असलं पाहिजे, ते म्हणजे फ्रीडम अकाउंट. ते छोटं असलं तरी देखील चालेल, काही अडचण नाही. मग बऱ्याच वेळेला अकाउंटिंग करताना किंवा पर्सनल लाईफमध्ये बरेच लोक काही चुका करतात. काय चुका करतात तर मित्रांनो, एन्जॉयमेंट संपली की फ्रीडम अकाउंटमधून पैसे काढतात, एन्जॉयमेंट अकाउंटमधलं पैसे संपले की फ्रीडम अकाउंटमधून लगेच पैसे काढतात. यामुळे मित्रांनो कंपाऊंडिंग तुटतं. कुठल्याही परिस्थितीत फ्रीडम अकाउंटमधून पैसे काढायचे नाहीत. त्याचबरोबर बऱ्याच जणांना वाटतं की ॲटो ट्रान्सफरची गरज नाही, पण मित्रांनो एकदा करून बघा एक 6 महिना ॲटो ट्रान्सफरची सिस्टम, खूप जबरदस्त रिझल्ट येईल. त्याचबरोबर एकाच UPI आणि एकाच अकाउंटमधून सगळे खर्च करू नका, त्यामुळे तुमच्या बाउंड्रीज क्लिअर राहणार नाहीत. त्यामुळे शक्यतो मल्टिपल अकाउंट प्रत्येक खर्चासाठी काय करा, यूज करा. आणि प्रत्येक महिन्याला कमीत कमी 10 मिनिट टाइम काढून तुम्ही ह्याचा रिव्ह्यू करणं गरजेचं. जर रिव्ह्यू नाही केला तर मग तर प्रॉब्लेम येण्याची शक्यता नाकारत येत नाही. पैसा वाढवायचा असेल तर आधी पैशाला रस्ता द्यावा लागतो आणि सिंगल अकाउंट म्हणजे निस्ता गोंधळ, 6 अकाउंट म्हणजे कंट्रोल आणि मग वेल्थची ॲक्शन तयार होते. आज 6 अकाउंट तुम्ही तयार करा, पगार येण्याच्या दिवशी त्याला ॲटोमॅटिक ट्रान्सफर लावा आणि मित्रांनो यातून तुम्ही देखील ही मेथड वापरू शकता आणि तुम्ही देखील तुमचं पर्सनल फायनान्सचं लाईफ चेंज करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ त्या मित्राला पाठवा जो पगार झाल्यानंतर 20 तारखेच्या आत तुमच्याकडे हात पसरतो आणि पैसे मागतो त्याला समजेल बाबा कशा पद्धतीनं पर्सनल फायनान्स मॅनेज करायचं असतं. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमुळे जर काही व्हॅल्यू मिळाली असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, त्याचबरोबर एक कमेंट्स देखील करायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला शेअर मार्केट बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं असेल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, SIP सुरू करायचं असेल, हेल्थ इन्शुरन्स बघायचं असेल, टर्म इन्शुरन्स घ्यायचं असेल किंवा तुमच्याकडे ऑलरेडी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला सध्या लोनची गरज आहे, लोन अगेन्स्ट म्युच्युअल फंड किंवा पर्सनल लोनची गरज असेल तर त्यासाठी देखील आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.